राठोडांच्या वाहनाला भीषण अपघात झालाय. केळीची वाहतूक करणाऱ्या वाहनाला राठोडांच्या वाहनानं मागून धडक दिल्यानं एक जण जखमी झालाय. संजय राठोड हे पोहरादेवीहून परतत असताना हा ही घटना घडली आहे. अपघातात राठोड यांच्या कारचा अगदी चक्काचूर झालाय. महत्त्वाचं म्हणजे अपघात झाल्यानंतर राठोड यांच्या कारची नंबर प्लेट तोडून मिनिस्टर लिहिलेला सिम्बॉल सुद्धा खोडून टाकला. पोलिसांनी या घटनेची माहिती होऊ नये यासाठी हा प्रताप केल्याचंही कळत आहे. हे दृश्य आपण पाहतोय, पालकमंत्र्यांच्या गाडीचा अपघात झाला आहे. यवतमाळमध्ये संजय राठोड जे आहेत त्यांच्या वाहनाचा भीषण अपघात झालाय आणि संजय राठोड आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. संजयजी, आपण पाहतोय पालकमंत्र्यांच्या गाडीचा अपघात झालेला आहे, नेमकं सध्याची काय परिस्थिती आहे?
वैष्णवी, नक्कीच सध्या वाशिम जिल्ह्यातील बंजारा समाजांची काशी पोहरागड इथे उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत नंगारा भवनाचा कार्यक्रम उद्घाटन होणार आहे आणि त्या कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात असताना पालकमंत्री पोहरागडवरून यवतमाळसाठी निघाले होते आणि त्यातच दिग्रस ते आर्णी दरम्यान असलेल्या कोपऱ्या गावाजवळ सध्या रस्त्याचं काम सुरू आहे आणि त्या दरम्यान केळी घेऊन जाणाऱ्या वाहनाला पालकमंत्र्यांच्या गाडीने मागून धडक दिली आणि त्यामुळे केळी घेऊन जाणारा वाहन पलटी झालं.
अच्छा. हम्म
त्यातील चालक चालक हा गंभीर जखमी झाला.
हम्म
पालकमंत्र्याने माणुसकी दाखवून त्या चालकाला फसलेल्या वाहनातून बाहेर काढलं आणि त्याला उपचारासाठी यवतमाळ इथे रवाना केलं आणि या घटनेत पालकमंत्री आणि त्यांच्या चालकांना कुठलीही दुखापत झालेली नाही. मात्र पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी तूप टाकळी जवळील टोल नाक्यावर नेमकं पालकमंत्री ज्या गाडीमध्ये होते का का अन्य दुसरं कोणी होते याची सध्या तपासणी करण्यासाठी पोलिसांचं पथक तूप टाकळी टोल नाक्याजवळ रवाना झालेलं आहे. प्रश्न.
हम्म अच्छा, धन्यवाद या सविस्तर अपडेटसाठी. आपल्याकडून वेळोवेळी याबद्दलची अपडेट घेत राहू. सध्या आपण एक दृश्य पाहतोय, यवतमाळची ही सर्व दृश्य आहे. पालकमंत्री संजय राठोड यांच्या वाहनाचा भीषण अपघात झालेला आहे. त्यांच्या कारने एका केळीची वाहतूक करणाऱ्या गाडीला धडक दिल्यानं हा अपघात झालाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.